उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कल्याण डोंबिवलीतील इमारती वाजवाव्या लागतील असं विधान केलं आहे त्यांनी जी चिंता व्यक्त केली आहे त्याबद्दल कौतुकच आहे मात्र अनाथांचे नाथ अशी ओळख सांगणाऱ्या ममत्व कल्याण डोंबिवलीपुरतेच मर्यादित आहे का पळवा मुमरा शिव दिवा येथील इमारतींवरती कारवाई होण्याच्या भयाने नागरिक हवालदिल झाले आहेत त्यामुळे आता सरकारला भूमिका घ्यावीच लागेल या इमारतींमध्ये राहणाऱ्या नागरिकांना बेघर करणार का असा सवाल राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी पत्रकार परिषदेमध्ये केला आहे डॉक्टर जितेंद्र आव्हाड यावेळी म्हणाले की शेळे मुम्रा दिवा भागात प्रचंड घबराटीचं वातावरण निर्माण झालं आहे लोकांना नोटिसा देऊन घरं खाली करण्यास सांगितलं जात आहे कारवाई लगेचच होत नसली तरी नागरिकांमध्ये प्रचंड घबराट पसरवली जाते अशा स्थितीत नागरिकांचा निवारा वाचवण्याची जबाबदारी सरकारची आहे आता कळव्यातील बावन्न इमारतींना नोटीस बजावण्याची कार्यवाही केली जात आहे तेथील लोकांनी कुठे राहायचं म्हणूनच कल्याण डोंबिवलीतील नागरिकांबाबत एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केलेले चिंतेचे आपल्याला कौतुक वाटते पण कल्याण डोंबिवलीबद्दल हे सर्व बोलत असताना कळवा मुमरा दिवे येथील नागरिकांचं काय येथील अनेक इमारतींना न्यायालयीन लढाईमुळे नोटिसा बजावण्यात आलेल्या आहेत या नोटिसांमुळे नागरिक आता घाबरलेले आहेत अशातच त्यांना दिलासा देणं ही सरकारची जबाबदारी आहे, आहे। सरकार एकनाथ शिंदे यांनी जशी भूमिका कल्याण डोंबिवलीमध्ये जाहीरपणे घेतली तशीच भूमिका कळवा मुमरा दिवा येथील नागरिकांबद्दल घ्यावी आंदोलनाला किंवा रस्त्यावर उतरायला आम्ही तयारच आहोत मात्र न्यायालयाला काय उत्तर द्यायची ही जबाबदारी सरकारची आहे असं यावेळी आमदार जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलेलं आहे मी अभिनंदन करतो एकनाथ शिंदे साहेबांचं की काल कल्याण डोंबिवली अनधिकृत इमारतींमध्ये आणि न्यायालय जे काय चालू आहे त्याच्यामध्ये त्यांनी भूमिका घेतली की या सगळ्या इमारतींना आम्हाला वाचवावं लागेल काहीतरी म्हणजे जे काय कारण दिलं ते पत्रकार परिषदेत जे काय बोलले ते बोलले माझे परत त्यांना हात जोडून विनंती आहे अनाथांचा नाथ म्हणून त्यांची आजकाल महाराष्ट्रात ओळख मग हे फक्त कल्याण डोंबिली मर्यादित राहणार आहे कळव्याला बावन बिल्डिंगना नोटीस आल्या शिळ दिवा डायगर इथे तर भीतीचं वातावरण आहे आणि याच्यामध्ये सर्वात मोठं काय तर काही जण मुद्दामून जातात बिल्डिंग मध्ये आज तुम्हाला बिल्डिंग तुटण्यावाली आहे रस्ते पे आ जाओ आज तुम्हारी बिल्डिंग वाली आहे रस्ते पे आ जाओ। आज आज टूटने वाली आहे रस्ते जाओ ये परिथली गरीब माणसं नोकरी धंदा सोडून दररोज रस्त्यावर हो येतात महानगरपालिकेचे अधिकारी दररोज नऊ वाजता तिथे पोचतात एकाही बिल्डिंगवर कारवाई होत नाही पोलीस पोचतात एक काय नाटक चालू आहे त्याच्यात सरकारला भूमिका घ्यावी लागेल जे अनधिकृत इमारती आहेत त्या इमारती तुम्ही बेघर करणार का लोकांना तुम्हाला न्यायालयासमोर जाऊन भूमिका मांडावी लागेल कळव्यामध्ये काल 52 52 बावन इमारतींना का नोटिसा देण्याची तयारी सुरू झालेली आहे बावन इमारतींना नोटिसा देऊन जर तुम्ही पाडण्याच्या प्रक्रियेला सुरुवात करणार असेल तर कळव्यामधली बावन लोक जाणार कुठे शिळ डिव्या डायगर मध्ये तर भीतीची परिस्थिती दहशत निर्माण करून टाकली मग जर कल्याण डोंबिवलीमध्ये एकनाथ शिंदे साहेब तुम्ही भूमिका घेऊ शकता तर तुम्हाला ठाणे कळवा मुंब्रा दिवा डायगर शीळ या साठी सुद्धा भूमिका घ्यावी लागेल मोर्चा आम्ही करू शकतो लोकांना रस्त्यावर आम्ही उतरू शकतो पण शेवटी भूमिका सरकारला घ्यायची आहे आम्ही सरकारमध्ये नाहीये मी फक्त तुम्हाला आठवण करू देऊ इच्छितो एक काळ असा आला होता जेव्हा वाघळे इस्टेट पासून शिळ पर्यंत सगळ्या बिल्डिंग तोडण्याचा निर्णय झाला होता अनधिकृत तेव्हा तुम्ही माननीय शरद पवार साहेबांची भेट तुम्ही प्रताप सरनाईक राजन विचारे असे तुमचे तीन आमदार आणि डोंबिवलीचे एक आमदार असे चौघजणी येऊन भेटले होते तुम्हाला पवार साहेबांनी शब्द दिलेला की अमानुषपणाने सरकार वागणार नाही मध्यमार्ग काढू पण कोणाला बेघर करणार आहे आमचं म्हणणं एवढंच आहे गरीब माणूस हा छप्पर शोधत असतो तो येतोच कशाला पोटासाठी आपल्या चिल्ल्या पिल्ल्यांसाठी आपल्या पत्नीसाठी तो घर शोध घर शोधत असताना त्याला विचारायला काय माहिती असते हे सगळं लिगल आहे इन आहे काय कसं आहे तो घर घेतो आणि आज त्याला तेव्हा तुम्ही बेघर कराल हा बांधणारा बिल्डर कोण त्याच्यावरती काय कारवाई होणार ते अधिकारी जे तिथे होते त्यांच्यावरती काय काय कारवाई होणार गोर घराच्या बाहेर काढणं आणि नंतर इमारती तोडणं हे काही योग्य नाही याला आमचा विरोध असेल आणि याच्यानंतर आम्ही हा या विरोध अजून जोरात करू पण आमची एकनाथ शिंदेकडनं एवढीच अपेक्षा आहे शिंदे साहेबांकडनं की जो न्याय कल्याण डोंबिवलीला लागला तोच न्याय तुम्हाला कळवा मुंब्रा शिळ दिवा डायगरला द्यावा लागेल शिळ दिवा डायगरच्या इमारती सोडून तुम्ही त्यांच्यावर अन्याय आणि एकाला न्याय देऊ शकत नाही